सर्वांना नमस्कार. आज आपणासाठी घेऊन येत आहे एक नवीन love story, अशोक दिव्या. अशोकनं जसं लग्नाच्या घरात पहिलं पाऊल टाकलं तशी त्याची नजर आपली बायको दिव्याला शोधू लागली. ती एका खुर्चीवर पैठणी साडी घालून बसली होती. त्या साडीमध्ये दिव्या खूप सुंदर दिसत होती. अशोक आपल्या बायकोला आज दहा वर्षानंतर पाहत होता. अशोकसोबत आलेला बारा वर्षाचा चिन्मय आपल्या आईच्या कुशीत गेला. आश्चर्याची गोष्ट ही होती की अशोक त्याच्या मेहुण्याच्या मुलीच्या लग्नात आला होता. दहा वर्षापूर्वीच त्याने दिव्यासोबत त्याचे संबंध तोडले होते. दहा वर्षापासून अशोक आणि दिव्या घटस्फोट न घेता एकमेकांपासून वेगळे राहत होते. त्याला माहीत होतं की या लग्नात आल्यावर त्याची भेट दिव्यासोबत होईल. त्याने घरीच हा विचार केला होता की जेव्हा माझी नजर दिव्यावर पडेल तेव्हा मी दिव्याला इग्नोर करेन. त्यामुळे खुर्चीवर बसलेल्या दिव्याला इग्नोर करून तो आतमध्ये गेला. आत गेल्यानंतर त्याच्यासमोर त्याची दहा वर्षाची मुलगी सिया त्याला दिसली आणि पप्पा म्हणून ती त्याच्या मिठीत गेली. अशोक पण त्याच्या मुलीला खूप प्रेमाने मिठीत घेत होता. अशोक आणि दिव्या दोघे पण एका शहरात राहत होते, तरी पण ते एकमेकांना भेटत नव्हते. दोघांनी वेगळं व्हायचं ठरवलं तेव्हा त्याच्याकडे मुलगा राहिला आणि ती मुलीला घेऊन गेली. जेव्हा त्यांना मुलांना भेटायचं असेल तेव्हा ते मुलांच्या शाळेत जाऊन परस्पर त्यांना भेटून येत होते. दोघांनी पण त्यांच्या नात्याला कायमचा पूर्णविराम दिला होता. अशोक त्याच्या वडिलांचा बिझनेस सांभाळत होता. त्यांचा बिझनेस खूप छान चालवत होता तो. आर्थिक परिस्थितीसुद्धा खूप चांगली होती, परंतु वैवाहिक जीवन नष्ट झालं होतं त्याचं. दिव्या एका स्कूलमध्ये प्रिन्सिपल या पदावर काम करत होती. दोघांचं नातं तुटण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे दिव्याची नोकरी. तिला नोकरी करायची होती आणि अशोक दिव्याला नोकरी करण्यासाठी नकार देत होता. अशोकने दिव्याला आधीच सांगितलं होतं की जर तू नोकरी केली तर मी तुला माझ्या आयुष्यातून काढून टाकेन. एक दिवस सासू सुनेमध्ये किरकोळ वाद झाला तेव्हा दिव्याची सासू दिव्याला म्हणाली की माझ्या मुलाच्या पैशावर तू उड्या मारत आहेस, तुला जे पाहिजे ते खरेदी करून आणत आहेस, तुला घरी बसून माझ्या मुलाच्या पैशावर खायला मिळतं म्हणून तुला खूप माज आला आहे. दिव्या स्वाभिमानी मुलगी होती. तिचं शिक्षण आधीच पूर्ण झालं होतं. तिने गुपचूप एका स्कूलमध्ये इंटरव्ह्यू दिला. एकदा मूड पाहून तिने अशोकला हे सांगितलं की माझं सिलेक्शन झालं आहे, मला नोकरी करायची आहे. पण अशोकने एक अट ठेवली की तू जर तिकडे नोकरी जॉईन केली तर इकडे आपलं नातं संपेल. आणि दिव्याने हट्टाने ती नोकरी जॉईन केली. फार विचार केला तिनं आणि शेवटी तिने नोकरी करायचा निर्णय घेतला, कारण तिला स्वतःच्या पायावर उभा राहायचं होतं, आयतं बसून खायचं नव्हतं. त्या दिवशी त्या दोघांचे रस्ते वेगवेगळे झाले ते आजपर्यंत.
दिव्या तिच्या मुलीला घेऊन ते घर सोडून निघून गेली. मुलाला अशोकपाशी सोडून गेली. सुरुवातीला ती भाड्याच्या घरात राहत होती, परंतु हळूहळू तिने स्वतःसाठी एक घर घेतलं. आता दहा वर्ष झाली होती ते एकमेकांशिवाय जगू शकत होते. आश्चर्याची गोष्ट ही होती की दोघांपैकी एकाने सुद्धा घटस्फोट घेण्याचा प्रयत्न नाही केला. ते दोघे अजून पण समाजाच्या कायद्याच्या दृष्टीने नवरा बायको होते, परंतु हट्ट आणि इगो या कारणामुळे त्या दोघांमध्ये दरी निर्माण झाली होती. असं पण नव्हतं की त्यांच्या नातेवाईकांनी किंवा घरच्यांनी त्या दोघांना समजावण्याचा प्रयत्न केला नाही. खूप समजावून झालं, सांगून झालं, पण एवढं सांगूनही ते दोघेही ऐकले नाहीत. ते दोघंही आपापल्या म्हणण्यावर ठाम होते. अशोकचा आपल्या सासरशी अजून पण संबंध चांगले होते. त्याच्या मेहुण्याच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका दिल्यानंतर तो लग्नाला जाण्यासाठी तयार झाला. अशोक आतमध्ये गेल्यावर पाहिलं की मुलीला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू होता. सगळे जोडीने नवरीला हळद लावत होते. तेव्हा अशोकचा नंबर आला. तेव्हा अशोक एकटाच नवरीला हळद लावत होता. ते बघून त्याची मेहुणी अशोकच्या शेजारी उभा राहून नवरीला हळद लावणार होती. जेव्हा दिव्यानं पाहिलं तेव्हा तिला फार राग आला तिच्या बहिणीचा, कारण ती आधीपासूनच अशोकला सारखी दाजी दाजी म्हणून मागं लागत असायची. सारखी सारखी त्याच्या देखणेपणाची तारीफ करायची. खरं तर ती दिव्यावर जळायची. अशोक खूप हँडसम होता आणि तो दिव्याचा नवरा होता म्हणून. आणि आताही ती अशोक शेजारी उभा राहून एका कपलसारखी हळद लावणार होती. हे दिव्याला आवडलं नाही. तिला काय झालं काय माहीत, एका मिनिटाच्या आत ती अशोकच्या शेजारी जाऊन उभा राहिली आणि तिच्या बहिणीकडे तिनं रागानं पाहिलं आणि ती चिडून तिथून निघून गेली. आणि त्या दोघांनी मिळून नवरीला हळद लावली. तब्बल दहा वर्षानंतर ते पहिल्यांदा घडत होतं की ते दोघं एकमेकांच्या एवढ्या जवळ उभा होते. अशोकच्या शेजारी दिव्या उभा राहिल्यावर अशोकला जाणवलं की अजून पण ती तोच सेंट लावत आहे जो आधी लावत होती. त्याच्या मनात जुने विचार येऊ लागले. तो सेंटचा सुगंध, तोही त्याच्या इतका जवळच्या व्यक्तीचा ओळखीचा, त्याला खूप त्रास देऊ लागला. दिव्यानं पण हे ओळखलं की अशोकच्या हातामध्ये तेच ब्रेसलेट आहे जे दिव्याने त्याच्यासाठी खरेदी करून आणलं होतं. ब्रेसलेट घालायची सवय दिव्याने त्याला लावली होती. अशोकचा मोकळा हात तिला चांगला दिसत नव्हता, त्यामुळे तिनेच त्याला आग्रह करून ते ब्रेसलेट घातलं होतं. तेव्हापासून अशोकने ते ब्रेसलेट त्याच्या हातातून काढलं नाही. दिव्या विचार करते की आम्ही दोघं किती पण लांब राहिलेलो असलो तरी आम्ही एकमेकांना कधीच विसरू शकत नाही. नंतर फोटो काढायच्या वेळेला दोघांनी अशी पोज दिली की त्या दोघांमध्ये खूप सारे प्रेम आहे असं वाटत होतं. थोड्या वेळानंतर दिव्याची बहीण दिव्याला म्हणाली की हे काय गं ताई, तू दाजींना सोडलं आहेस ना?
तरी दाजींच्या शेजारी जाऊन उभा का राहत होतीस? दिव्या काहीच बोलली नाही. ती तिच्या बहिणीकडे फक्त रागानं बघत होती आणि फक्त इतकंच म्हणाली की ते माझ्या मुलांचे बाबा आहेत अजूनही. संध्याकाळच्या वेळी जेव्हा सगळे झोपले तेव्हा दिव्या तिच्या मुलीला सियाला म्हणाली की बाळा जाऊन बघ बरं, तुझे बाबा ज्या खोलीत झोपले आहेत त्या खोलीतला फॅन चालू आहे की नाही. जर नसेल तर मला येऊन सांग, कारण त्यांना फॅनशिवाय झोप येत नाही. थोड्या वेळानंतर सियानं येऊन सांगितलं की पप्पांच्या रूममध्ये फॅन नाही. तेव्हा दिव्याने एका मुलासोबत टेबल फॅन पाठवून दिला, त्या खोलीत लावायला सांगितला. थोड्या वेळानंतर दिव्याने अजून सियाला सांगितलं की फॅन लावला आहे की नाही ते पाहून ये. सिया पुन्हा बाबाच्या खोलीत गेली. तिनं पाहिलं तर तिचे बाबा अजून जागेच होते. तिनं पाहिलं की फॅन लावला आहे. मग तिचे बाबा म्हणाले की सिया बाळा, काही काम होतं का? दिव्यानं सियाला सांगितलं होतं की माझं नाव बाबांना सांगू नको की मी तुला पाठवलं आहे म्हणून. तरी पण लहान मुलं आपलं खरं बोलतच असतात. ती म्हणाली आईनं सांगितलं, त्या मामापाशी फॅन दिला होता ना, तो लावला आहे की नाही हे पाहण्यासाठी मला तिनं पाठवलं आहे. अशोकला हे ऐकून मनातल्या मनात खूप आनंद झाला. तो विचार करू लागला की दिव्याला अजून पण माझी काळजी आहे. मीच हट्टी आणि खडूस आहे. ती एक चांगली बायको आहे. मी तिच्यावर नोकरी करू नको म्हणून जबरदस्ती करायला नव्हते पाहिजे होती. सगळ्यांना आपल्या मर्जीने जगण्याचा अधिकार आहे. असा विचार करता करता अशोक झोपी गेला. रात्रीचे बारा वाजले होते. दिव्याची इच्छा झाली की एकदा अशोकला पाहावं. अशोकला झोप आली का नाही ते पाहायचं होतं. खूप वर्षानंतर तो माझ्या माहेरी आला आहे. त्यामुळे नवरा नाही पण कमीत कमी पाहुणा आहे म्हणून तरी मला त्याची काळजी घ्यावी लागेल. ती हळूच अशोकच्या खोलीच्या बाहेर येऊन थांबली. तिने पाहिलं तर तो झोपला होता. ही तीच खोली होती ज्या खोलीमध्ये लग्न झाल्यावर माहेरी आल्यावर ते दोघे एकत्र राहत होते. त्या खोलीत त्या दोघांच्या खूप आठवणी होत्या. नवीन नवीन लग्न झाल्यावर सगळ्या जोडप्याच्या असतात तशा गोड आठवणी. दिव्या खिडकीपाशी आली. अशोकला लाईट लावल्याशिवाय झोप येत नव्हती, त्यामुळे आज पण तो लाईट लावूनच झोपला होता. अशोक बनियन घालून झोपला होता. त्याला पाहून दिव्याच्या डोळ्यातून अश्रू आले. ती विचार करू लागली की मी अशोकच्या हातावर डोकं ठेवून झोपत होती, त्याशिवाय मला झोपच येत नव्हती. पण आज एवढी वर्ष झाली मला हे सुख भेटत नाही. नोकरी करण्याच्या हट्टामुळे मी माझं वैवाहिक जीवन खराब केलं. मी विनाकारण नोकरी करण्याचा हट्ट केला. त्या नोकरीचा काय फायदा ज्यामुळे मला माझी सगळी सुखं सोडावी लागली. ती भरल्या डोळ्यांनी तशीच अशोककडे पाहत होती. एक वेळेस तिच्या मनात आलं की आता सगळा इगो, राग सोडून त्याच्या मिठीत जाऊन झोपावं. तो अजून पण माझाच आहे. आम्ही घटस्फोट अजून नाही घेतला. आज पण मी त्याची बायको आहे. आणि इतक्यात जशी अशोकनं त्याची कूस बदलली तसं दिव्याचं हृदय धडधड करू लागलं आणि ती घाबरत तिच्या खोलीमध्ये गेली.
आणि मग पाणी पिऊन ती थोडीशी शांत झाली. तिला रात्रभर त्याची खूप आठवण आली. दुसऱ्या दिवशी संगीताचा कार्यक्रम होता. दिवसभर सगळे प्रॅक्टिस करत होते, कारण संध्याकाळी सगळ्यांचे छान व्हिडिओ बनतील म्हणून. संध्याकाळी दिव्याने अशोकच्या आवडीची पिंक कलरची साडी घातली. त्या साडीमध्ये दिव्या खूप गोरीपान दिसत होती. अशोक तर तिला बघून बघतच राहिला. ती सोळा शृंगार करून एका नव्या नवरीसारखी दिसत होती. इतकी वर्षे पण नव्हती झाली त्यांच्या लग्नाला. ते अजून तरुण होते. तिचं सौंदर्य तिच्या चेहऱ्यावर लखलख करून चमकताना दिसत होतं. तिला पाहून कोण म्हणू शकत नव्हतं की ती दोन लेकरांची आई आहे. तिचं वय चौतीस होतं आणि त्याचं अडतीस. लग्न होऊन बारा वर्ष झाली होती फक्त. दिव्याला गाणं खूप छान म्हणता येत होतं. शाळेत असताना संगीतामध्ये तिला खूप मेडल भेटले होते. जेव्हा नवरीने म्हणजे तिच्या भाचीनं डिमांड केली की आत्या तू पण काहीतरी गाणं म्हण ना, त्यामुळे दिव्या एक छान गाणं म्हणू लागली. अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे. हे गाणं असं होतं की त्या गाण्यामध्ये तिच्या सगळ्या भावना लपल्या होत्या. जणू काही ती सगळं आपल्या नवऱ्याला त्या गाण्यातून सांगण्याचा प्रयत्न करत होती. संगीतामध्ये जादू असते आणि ती जादू अशोकवर होत होती. तिचं सुंदर गाणं ऐकल्यानंतर सगळे टाळ्या वाजवून तिचं कौतुक करू लागले. अशोकला तर काय झालं काय माहीत, तो तिथून उठून दुसरीकडे गेला. जणू त्या गाण्याचे बोल त्याला काहीतरी सुचवत होते. गाणं म्हणताना तिची नजर अशोकवर पडली. जेव्हा अशोक निघून गेला तेव्हा दिव्यानं तिचं गाणं बंद केलं. दिव्याची नजर अशोकला शोधू लागली. त्याला शोधत शोधत ती बाहेर आली, तरी पण तिला तो कुठेच दिसला नाही. मग ती त्याच्या खोलीत आली. त्याच्या खोलीत पाहिल्यानंतर ती तिथेच थांबली, कारण तो रडत होता. त्याच्या हातात रुमाल होता. तो सारखा त्या रुमालाने डोळे पुसत होता. आज दिव्या त्याला पहिल्यांदा असं रडताना पाहत होती. फक्त दोन वर्षाचा संसार झाला होता त्यांचा आणि दुरावा दहा वर्षाचा. तिला राहवलं नाही आणि ती अशोकच्या खोलीत जाऊ लागली आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. समोर दिव्याला पाहून अशोक जरा घाबरला. त्यानं पटकन रुमाल खिशात ठेवला आणि नॉर्मल होण्याचा प्रयत्न करू लागला. दिव्या एकटक त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. अशोकनं घाबरून दुसरीकडे तोंड केलं. दिव्या आता परत अजून त्याच्यासमोर जाऊन उभं राहिली. हिंमत करून ती त्याला म्हणाली, तुम्ही आता रडत होता का? अशोक म्हणाला, नाही, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं होतं. दिव्या म्हणाली, तुमच्यासाठी मी पाणी आणू का? अशोक म्हणाला, नको. मग दिव्या परत माघारी त्या खोलीतून जाऊ लागली आणि तिला पाठीमागून आवाज आला, दिव्या मला माफ कर. दिव्याची बाहेर जाणारी पावलं जागीच थांबली. पाठीमागे न वळताच ती म्हणाली, कशामुळे तुम्ही मला असं बोलत आहात? माझी माफी का मागता? अशोक म्हणाला, माझ्या चुकीमुळे, माझ्या इगोमुळे.
दिव्या कोरड्या आवाजात म्हणाली, आता त्याचा काय उपयोग आहे? तुम्ही मला पिंजऱ्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत होता, त्यामुळे माझी घुसमट होत होती. त्यामुळे मी बाहेर निघण्याचा प्रयत्न केला. माझं काय चुकलं? तुमच्या आईने मला टोमणे मारले, मग मी स्वावलंबी होण्यासाठी धडपडले, तर माझं काय चुकलं? आता अशोक खूप दुःखानं कळवळून म्हणू लागला, नाही, तुझं काही नाही चुकलं. ती माझी चूक होती. मीच स्वार्थी झालो होतो. मला वाटत होतं की माझ्याशिवाय तुला कोणी दुसऱ्यानं पाहू नये. बाहेर पडल्यामुळे सगळ्या पुरुषांची नजर तुझ्यावर पडेल आणि जेव्हा कोणी दुसरा पुरुष तुला पाहिल तेव्हा मला खूप वाईट वाटत होतं. मला माहीत होतं की तू एक चांगली बायको आहेस. तुझं मन एकदम निर्मळ आहे आणि त्यात आईसुद्धा मला भडकवत होती. मी त्यावेळी तिचं ऐकायला नको होतं. दिव्या म्हणाली, तुमची आई असो किंवा आणखीन कोण, समाज काहीही म्हणेल, पण आपल्या जोडीदारावर आपला ठाम विश्वास हवा की नाही? तो रडून म्हणाला, दिव्या मला माफ करशील का? आणि ती म्हणाली, आता काहीच फायदा नाही. आता आपण खूप लांब गेलो आहोत. दहा वर्ष हा खूप मोठा काळ असतो आणि या काळात बरंच काही बदललेलं असतं. अशोक दिव्याच्या समोर येऊन उभा राहिला आणि कान धरून गुडघ्यावर बसून म्हणाला, दिव्या काहीच बदललं नाही. मी सुद्धा अजून तोच आहे आणि तू सुद्धा माझीच दिव्या आहेस. तू माघारी माझ्या आयुष्यात ये ना. ती म्हणाली, नाही, आता ते शक्य नाही. का? का शक्य नाही? आता दिव्याला सुद्धा खरं तर त्याच्या मिठीत जायचं असतं. तीही खूप व्याकुळ झाली होती त्याला पाहिल्यापासून. पण ती बायकोच कसली जी नवऱ्यापुढे नखरे करणार नाही. इतक्या वर्षातून तिचा नवरा तिच्यासाठी व्याकुळ होऊन तिच्यासमोर गुडघे टेकून बसला होता. आणि हा रोमॅन्टिक बदला तर ती घेणारच होती. आणि तो हट्टाने म्हणाला, दिव्या तू अजूनही माझी बायको आहेस. आपला घटस्फोट अजूनही झाला नाही. तू माझी आहेस, फक्त माझी. आणि ती म्हणाली, मग घटस्फोटसुद्धा होईल. मी आता तुमच्याशिवाय जगायला शिकली आहे. मला आता कोणतंच नातं नको. असं म्हणून ती बाहेर जायला निघाली. आणि त्याने उठून तिचा हात पकडला, तोही खूप जोरात. तब्बल दहा वर्षानंतर झालेल्या त्याच्या या स्पर्शाने तिच्या अंगात प्रणयाची ठिणगी पडली आणि तिचा देह धगधग करू लागला. त्याचा हा स्पर्श, त्याच्या स्पर्शातला हा आवेग तोच होता जो दहा वर्षापूर्वी तिनं अनुभवला होता. आणि तो लहान मुलासारखा ठामपणे म्हणाला, अशी कशी जगशील माझ्याशिवाय? तू शिकली असशील माझ्याशिवाय जगायला, पण मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. आणि ती आता थोडी लाजून नजर झुकवत मंद मंद गालात हसत हळू आवाजात म्हणाली, माझा हात सोडा, मला जाऊ द्या. असं म्हणून आता ती त्यानं पुढं काहीतरी करावं याचीच वाट पाहत होती, फार फार आतुर होऊन. आणि अशोकनं तिच्या हाताला झटका देऊन तिला त्याच्या मिठीत घेतली आणि त्याच्या बळकट दोन्ही हातांनी तिच्याभोवती विळखा घातला. आणि आता तिनंही तिचं डोकं अलगद त्याच्या खांद्यावर टेकवलं तिच्या नाजूक हाताने त्याच्याभोवती मिठी मारली. तिचा खोटा खोटा विरोध आता गळून पडला होता आणि दिव्या त्याच्या गळ्यात पडून खूप खूप रडली. अशोक पण खूप खूप रडला. दोघेही एकमेकांना अश्रूंनी अभिषेक घालत होते. अशोक म्हणाला, तुझी खूप आठवण येत होती Divya, I miss you a lot. आणि ती सुद्धा म्हणाली, मी पण रोज तुमची वाट पाहत होते की तुम्ही कधी याल आणि हक्काने मला आपल्या घरी घेऊन जाल. अशोक म्हणाला, माझं मन तुझ्यासाठी तुझ्याजवळ येण्यासाठी खूप तडफडत होतं, पण माझा इगोमुळे मी स्वतःला अडवत होतो. तो मला तुझ्यापाशी येऊनच देत नव्हता. दिव्याही म्हणाली, आपल्या तरुणपणाचे दहा वर्षे आपण आपल्या खोट्या इगोपायी वाया घालवली. आता मला तुमच्यापासून एक क्षणसुद्धा दूर करू नका अशोक, नाहीतर मी मरून जाईन. तुम्ही केव्हा तरी मला घेऊन जाल या आशेवरच मी आजपर्यंत जगले आहे. तुम्ही मला खूप सतवलं अशोक, असं म्हणून तिने लटक्या रागात त्याच्या छातीवर बुक्की मारली. आता माझ्यात तुम्हाला सोडून राहण्याची अजिबात ताकद नाही. आणि अशोक म्हणाला, आता आयुष्यभर तुझी माझ्यापासून सुटका नाही. थोड्याच वेळात सिया त्या दोघांना बोलवायला आली. आई बाबा सगळे तुम्हाला शोधत आहेत. दोघांनी डोळे पुसले. जेवताना दोघं शेजारी शेजारी बसले आणि मग आता सगळ्यांनी जेवण केलं. तो झोपायला निघाला आणि त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि हसून म्हणाला, गुड नाईट. तिनं त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या नजरेतलं आव्हान तिच्या नजरेनं ओळखलं. तिनं लाजून खाली बघितलं. त्यानं त्याच्या रूमचं दार उघडं ठेवलं होतं आणि थोड्या वेळाने दिव्या तिची उशी घेऊन अशोकच्या रूममध्ये आली आणि तिला त्या रूममध्ये जाताना पाहून तिची बहीण आली आणि म्हणाली, हे काय ताई, तू इकडे काय करतेस? तिला राग आला होता दिव्याला तिथं पाहून, कारण ती अशोकसोबत बोलण्यासाठी आली होती. आणि दिव्या म्हणाली, हे मला विचारणारी तू कोण? मी त्यांची बायको आहे आणि त्यांच्या रूममध्ये यावेळी मीच असायला हवी, असं म्हणून दिव्यानं तिच्या तोंडावर दरवाजा लावला आणि तिच्या बहिणीचं तोंड बघण्यासारखं झालं होतं. दिव्याच्या चेहऱ्यावर खूप राग दिसत होता. अशोकने हसतच तिला मिठी मारली आणि म्हणाला, काय झालं, इतकी का चिडलीस? ही सलोनी किती मागे पुढे करते तुमच्या, मला नाही आवडत. तो हसला आणि म्हणाला, अगं बहीण आहे ती तुझी. ती रागात म्हणाली, दूरची बहीण आहे, सक्की असती तर थोबाड फोडलं असतं तिचं मी. आणि ती तुमच्याशी कॉन्टॅक्ट करत होती का गेल्या दहा वर्षात? अशोक म्हणाला, जाऊ दे ना, नको तो विषय. दिव्या म्हणाली, म्हणजे नक्कीच करत होती बरोबर? अगं मी फक्त तुझी बहीण आहे म्हणून तिच्याशी बोलत होतो. दिव्याने त्याचा हात झटकला आणि लटक्या रागात येऊन म्हणाली, मला आधी सगळं खरं खरं सांगा. आणि अशोक आता तिची फिरकी घेत मुद्दाम म्हणाला, अगं एकदा भेटायला आली होती माझ्या ऑफिसमध्ये आणि लग्नाचं विचारत होती ती. म्हणत होती की दिव्याला घटस्फोट द्या आणि माझ्याशी लग्न करा. असं म्हणून त्यानं तिच्या फुगलेल्या नाकाकडे त्याची खटाळ नजर टाकून पाहिलं आणि ती फार चिडून म्हणाली, नालायक कुठली, स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्यावर जाळं टाकताना तिला लाज कशी वाटत नाही? जगात पुरुषांचा दुष्काळ पडला आहे का जे माझ्या नवऱ्याच्या मागे लागली होती? मी आता तिला सोडणारच नाही. असं म्हणून ती रागात तिच्याकडे निघाली तिचा समाचार घ्यायला.
आणि त्यानं तिच्या कमरेत मिठी मारली आणि म्हणाला, दिव्या जाऊ दे ना, आधीच दहा वर्ष गेली तुझ्या विरहात, आता नको ना आणखीन दुरावा. असं म्हणून त्यानं तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिच्या अंगात वीज चमकून गेली. तिने अलगद तिचे डोळे मिटून घेतले आणि त्याच्या गळ्यात हात टाकले. दोघेही इतके व्याकुळ होऊन गेले होते की तो ओठातला मधुरस किती प्यावा आणि किती नाही हे त्यांना समजत नव्हतं. आणि मग दहा वर्षे एकमेकांच्या प्रेमासाठी तहानलेले दोन जीव पुन्हा एकरूप एकजीव झाले. लग्न थाटामाटात पार पडलं. नवरीची पाठवणी झाली आणि दिव्याने तिचीही बॅग भरली आणि तिचीही तिच्या भावाने पुन्हा पाठवणी केली.